त्रिशा. अभि. पडशील ना, ए पडाशील ना. आ खाली बस, बस खाली, खाली बस, खाली बस त्रिशा, खाली बस, बस खाली. <laughs> लाईट बंद केलं.
लाईट
ए लाईट का बंद करायला लागलीस त्रिशा? खाली बस. अनन्या. बघ पर्स मध्ये आहे का बघ. एक पण नाही.
आहे आहे आहे.
नाही नाही, एक पण हे नाही.
चड्डी नाही.
हो ना. त्रिशा, काय मम्मा, काय मम्मा? हॅलो.
झालं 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 झालं. फेकू नाही बाई असे कापे, फेकू नाही टिशू ना, असे नाही करायचं.
बस तिला ना तिथंच उभं पाहिजे, उभं राहून पाहिजे तिला फक्त. झालं का जेवण? होय, जेवण झालंय. तुमचं झालंय?
बाबू बाबू
बाबू बाबू बाबा पप्पा पप्पा म्हण बरं त्रिशिका. पप्पा दीदी दीदी दीदी.
काका.
दादा दादा
आबा बाबा.
आबा नाही, दादा.
पडशील खाली तिथे. थांब थांब त्रिशा. ए, लाईट चालू कर. लाईटाचंच बटन दाबते, लईच आहे.
लाईटाचं बटन दाबते.
हा, लाईटच बटन.
शकाल,
थांब. त्रिशिका, लाईट्स ऑन कर.
म्हणते दीदी त्याला भिवून.
चालू आहे.
थांब, आली मी, थांब, आली आली, थांब.
ओके. मामा म्हण त्रिशू, मामा म्हण, मामा.
थांब थांब, आली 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 ग माय, आली आली चिमणी.
तिला अलीकडलं, अलीकड. थांब ग, रडेल रडेल ना अनन्या, मारू नको ना तेवढं. अलीकडल्या बटनावर बोट ठेव तिच्यावर. तिचं बटन हे अलीकडल्या याच्यावर ठेव.
बंद करते तो.
हटकून बंद करते ती.
आई काय?
नको, चार्जिंग नको काढू, बोट घालेल त्याच्यात.
पळ म्हणते तिकडे मला. जा जा या अभी आपण चालू करूया.
त्रिशिका, त्रिशिका, मार खाशील बघा. लाईट ऑन करू, ऑफ करू नको. ये इथे खाली ये माझ्यापाशी, इथे ये माझ्यापाशी, माझ्यापाशी ये. इकडे.
ए झगा झगा ग झगा ग झगा.
ए. त्रिशिका.
कोण बटन दाबतंय? कोण बटन दाबतंय?
बघ इथं चैन आहे.
कोण बटन दाबतंय?
केवढी लांब आहे.
मला तर
दीदी भिजला.
ए, कोण बटन दाबतंय रे? कोण बटन दाबतंय?
ताई, त्रिशूला लाईटच्या बोर्ड. हा, नाही लक्ष असतं.
कोण बटन दाबतंय? कोण दाबतंय?
त्रिशू दाबते, कोण दाबणार आहे? अभि तुझ्या
बाई, काय करते मग? कपडे घड्या करते. त्रिशू, त्रिशू, काय करते? काहीच नाही करत तू, काहीच नाही करत. काम नाही करू लागत? काम करू लागते. सगळे घड्या केलेले कपडे आम्ही बाहेर काढतो. आम्ही काम करू लागतो मम्मीला. अरे, त्या खाली का फेकलंस? का फेकलंस खाली?
कसली बी हे बघ.
का फेकलंस? हा, हे घेऊ?
आपले
हे घेऊ?
दीदी, अभि काय म्हणते, माझं नाव, मॅडमचं नाव दांडेकर आहे म्हणते, कसली पण गाडी घेते म्हणते.
बघ, सगळे कपडे खाली पडायली.
पाडू दे तिला दीदी.
प्रकाश झाला.
कपडे खाली
जय माता दी, जय माता दी.
कपडे घाल ये.
टकल्या बसला.
झकल्या बडल्या.
शाकाल शाकाल शाकाली.
शकाल शकाल.
नाही, मी दबतोय.
चार चार
अबीर नको अबीर.
चार
कम है अंदर से.
कसं जातं? नाही की वा! कसं पकडला?
त्रिशिकाची मम्मी ग्रेट आहे. तुम्ही या दुनिया की सबसे बडी योद्धा होती.
वा! पाच.
काय चाललंय काय अबीर? आ
खेळायचं चाललंय.
खेळ
खेळायचं झालं खेळायचं.
मार खाय चाललंय का? आ
नाही, मी बॉल खेळतोय ते हे कपड्याचे.
माय त्रिशिका पाय ग कशी काम करू लागायली. हे काम करून ठेवायली बघ, कशी काम करून ठेवायली बघ.
अडकलं वरती, अडकलं.
तू नाही पकडायचं ना, तू बघतच बघ माझे.
राहू दे, टाकली. अनन्या बघ बघ किती कपडे पाडले ते.
माझे पण पाडेल ती कपडे.
सगळे कपडे पाडून ठेवायले. ए कोण लावून ठेवणार आहे त्रिशिका परत? आम्ही लावायचे.
तीच लावून ठेवणार आहे. माझे नको कपडे पाडू त्रिशा.
त्रिशिका कसा असतो हा अनुभव? मुलगी झाली. केस. त्रिशिका काय व्हायलंय? हा पळशील ना? नको मला.
त्रिशा कसं राहिलंय?
हे ठेवा अनन्या तिकडे. हे हे गुड नाईट तिला असं कर, गुड नाईट लाव चार्जर कडे.
गुड नाईट.
So cute baby Sunil Niyom, thank you.
बंद करतो.
अनन्या जरासं हे ढकल बरं, याला पडेल नाही तर तिथं थोडंसं ढकल. पायाचे हे पाय जाईल मधात बघ. अगं हळू कर की मग लागलं. मम्मी खूपच भारी आहे. काय आहे बाबा, अवघड आहे, लोक पागल करून टाकले.
पागल झाले मम्मी म्हणून हसते जास्त.
वाह टमाटर बड़े मजेदार. वाह टमाटर.
त्रिशिका, काय चाललंय त्रिशिका? कपडे का पाडतेस सगळे खाली?
वाह टमाटर बड़े मजेदार.
आ, काय व्हायलंय? आ त्रिशू?
वाह टमाटर बड़े मजेदार. वाह टमाटर बड़े मजेदार.
कालवा नाही बघायचं.
वाह टमाटर बड़े मजेदार. वाह टमाटर, वाह टमाटर बड़े मजेदार. वाह टमाटर बड़े मजेदार.
काम करून ठेवायली ती. त्रिशिका, काय आता सगळे कपडे घड्या करायचे. हा त्रिशिका, तू त्रिशिका, हे पाडलेले कपडे सगळे घड्या करायचे तू.
कुठे पडला?
काय किती सगळे कपडे पाडून टाकले. हा हो का?
8, 5.
मार कोणाला खायचा? मार कोणाला खायचा? त्रिशिकाला खायचा का?
अनन्या, तू हे घे मला.
आ, खायचा खायचा काय खायचा?
मला बॉल बनवून द्या अनन्या. कसं बनवतो?
मी आता बनवतो.
खायचा का? आ
मला बनवता येत नाही अनन्या.
हा, नो नो, नाही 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 नाही.
मला बनवून दे, बनवून दे ना अनन्या मला.
बरं नाही, आता अभ्यास करा. कर बरं अभ्यास बाय. त्रिशू, अभ्यास कर.
मला बी बनवून दे.
त्रिशा, अरे पोरी बाहेर बघून आलाय. गप बस, बोल. अरे अरे, पडशील की. अनन्या, हिला घे ग खाली पलीकडून. अनन्या, हिला घे, पडते नाही तर.
सगळे कपडे काढून मोकळी झाली ती. बसतो म्हणते तुझ्यापाशी.
काय करते माझ्यापाशी बसून? टकलू टकलू.
माझं नाही दे मला.
अरे बापरे, पडते बाई.
नाही, तुला नाही बोलते मी, बनवून नाही त्याला.
अगं ग ग ग ग ग.
मला घे.
पडशील ना त्रिशा. आ
मी दुसरा कपडा घेऊन येतोय. माझे गणपतीचे कपडेच माझे गणपतीचे कपडे न बनवतो.
प्रियांशू, हाय.
तुला बनवून द्यायचं का?
झालं काय?
<laughs> काय चाललंय काय त्रिशिका तुझं? आ ए डुचकी कोटली की किती कामं करून ठेवलेत?
झालं काय? बोल.
आ
याचा बनवून देतो.
Spiderman. T T T T.
दीदी, आबिर करू नको घेऊ हं कॅमेरा.
<laughs> नाही ग.
Spiderman.
उकडा झाला इथं.
प्रियांशू, हाय.
Spiderman. T T T T T.
हे माझं क्लेचर कुठं ठेवलंय ग?
आबीर काय होय आबीर?
बापरे,
त्रिशा, त्रिशा कसं व्हायलंय त्रिशिका? ए त्रिशू. आबीर गुणानं बसा.
बसतोय ना.
मार खाशील नाही तर.
मला कपडे हे वाले पाहिजे.
घाल. मुलींचे जाळं काढतात का? हो, काढतात.
या. पप्पा पडणार. अरे, हे काय बनवतोय? माझे माझे कपडे तर बनवतोय.
थोडे मागे होऊ का? उजेड नाही येईल इथे. काय हा घोडा अडकला इकडे? होय का? त्रिशू, त्रिशू गप बस.
अरे, मला लिहितंय.
आहे
लय बाबा.
कालवा
नाही.
आहे अभ्यास. कालवा करतायत.
आता मी चांगला म्हणून देणारच नाही.
मला देतात ते मी मी घेतलं माझं घे.
मी नाही म्हणणार.
अरे.
आबीर गप बस की आबीर. काय होय?
मी नाही बसतो.
अभ्यास आहे. कालवा किती करतायत. त्रिशू.
Little big.
दीदी काय म्हणते इंटरफेअर.
तुझ्या डोसक्यावरच पडेल. मी अनन्याच्या डोसक्यावर पडवणार आहे. हे माझा ती डोसक्यात पडवला.
चला बाय बाय.
नाही ना. आता मी तुझ्या डोसक्यात पडवणार आहे. शी.